महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून, हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून 7 फेब्रुवारी रोजी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ, महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी काही वेळातच आपण ज्यांची वाट पाहतात ते शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या ठिकाणी काही वेळातच उपस्थित होते. व्यासपीठावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे सन्माननीय कार्यसम्राट पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, माजी मंत्री आणि सध्या विद्यमान आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर, अल्पावधीतच कुडाळ मतदारसंघाचं नाव ज्यांनी अटकेपार नेऊन ठेवलं ते तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब, आमचे धडाडीचे कार्यतत्पर जिल्हा प्रमुख सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब, बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवी, भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष आमचे मित्र प्रभाकर सावंत, जिल्हा प्रमुख संजू परब यांनी कणकवलीचं यापूर्वी नेतृत्व केलं ते माजी आमदार प्रमोदजी जठार साहेब, व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि उपस्थित खऱ्या अर्थानं उद्याचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा विजय दैदिप्यमान करण्यासाठी उपस्थित असलेल्या माझ्या मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार, जवळजवळ 1992 सालापासून या सिंधुदुर्गच्या जिल्हा परिषदेला सुरुवात झाली. 1990 साली नामदार नारायणराव राणे साहेब या ठिकाणी मंत्री झाले आणि अवघ्या 5 वर्षाच्या काळात त्यांनी आपल्या कार्यतत्परतेची, कार्यकुशलतेची चुणूक या जिल्ह्याला दाखवून दिली. आणि 1995 साली मंत्री झाल्यानंतर या जिल्ह्याला विकास म्हणजे काय त्याची चव चाखायला ज्यांनी दिली असेल तर त्यांचं नाव आहे आपले लोकनेते नामदार नारायणराव राणे साहेब. 1997 पासून मित्र गेली 30 वर्ष या जिल्हा परिषदेवर जर राज्य कोणचं असेल तर ते राणे साहेबांच्या शिलेदारांचं राज्य आहे. राणे साहेबांच्या विचारानं, राणे साहेबांच्या केलेल्या विकासाच्या शिदोरीवर आणि त्यांच्याच आशीर्वादानं आजपर्यंत जिल्हा परिषदचं अध्यक्ष माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी उपभोगलं होतं. आता मात्र त्यावर कळस चढवला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मधल्या काही वर्षात आपण केलेल्या चुकांचा परिणाम काय होतो हा सिंधुदुर्ग जिल्ह्यानं जाणला आणि 10 वर्षानंतर पुन्हा एकदा असा दैदिप्यमान विजय आमच्या या सर्व नेत्यांच्या पदरात पडला, त्याचा अभिमान आज आपल्या सर्वांना वाटतोय. खासदार म्हणून आपण ज्यांना आजपर्यंत लोकनेते मानले, आपले नेते मानले, ते सन्माननीय नामदार नारायणराव राणे साहेब अभूतपूर्व यश मिळून खासदार झाले. तद्वतच या ठिकाणी तिसऱ्यांदा विजय मिळून त्यांचे सुपुत्र कणकवलीचे आमदार नितेशजी राणे साहेब हे आमदार झाले. त्यांच्याच बरोबर आमचं भाग्य मोठं की निलेश साहेबांसारखं नेतृत्व आम्हाला मिळालं, तेही आमदार झाले. दीपकभाई सातत्यानं विजय मिळवत त्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार म्हणून विजयी झाले. या भागातली सर्व सत्ता केंद्र जर कोणाच्या विचारानं चालत असतील तर ती नामदार राणेसाहेब आणि त्यांच्या शिलेदारांच्या विचारानं चालतात. मधल्या काळात काही गडबड झाली, काहीतरी अपशकून झाला, पुन्हा एकदा सर्व नेते एकत्र आले, राणेसाहेबांचं नेतृत्व मान्य झालं आणि राणेसाहेबांनी ज्यांना ज्यांना उमेदवारी दिली ते आज आपल्याकडे 50 शिलेदार या ठिकाणी जिल्हा परिषद म्हणून उभे आहेत, 100 पंचायत समिती उभे आहेत, सर्व महायुती म्हणून एक विचारणं चाललेलं आहेत. मग ते महाराष्ट्राचे भाजपचे रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे या ठिकाणचे शिवसेनेचे सर्व नेते असतील, ते सर्व एक दिलाने राणेसाहेबांच्या विचारानं त्यांच्या दिलेल्या आखून दिलेल्या मार्गाने कार्यक्रम करतात. त्याचा धसका या ठिकाणी एवढा मोठ्या प्रमाणात विरोधकांनी घेतला. मित्र, या संपूर्ण जिल्हा परिषदेच्या इतिहासात, या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच बिनविरोध निवडून आले राणेसाहेब आणि या सर्व व्यासपीठावर बसलेल्यांच्या सर्वांच्या शिलेदारांच्या प्रयत्नानं आजपर्यंत कधी न झालं तेवढं यश, दैदिप्यमान यश आपल्याला मिळालं. 8 जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी निवडून आले, 17 पंचायत समिती सदस्य बिनविरोध निवडून आलं. आता विरोधकांकडे समोर ताकदच उरली नाही, विरोधक गळसंडल्यासारखे होत आहेत. याचाच अर्थ जनतेला माहीत आहे की आपल्याला 50च्या 50 हे जिल्हा परिषद सदस्य महायुतीचे निवडून द्यायचे आहेत, 100च्या 100 पंचायत समिती सदस्य हे महायुतीचे निवडून द्यायचे आहेत, कारण महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकासाचा रथ आता पुढे होऊ लागलाय. मित्रो, अवघ्या एका वर्षाच्या काळात आमच्या आमदार निलेश राणे साहेबांनी काही रुपयांची भर न काढता शेकडो कोटी रुपयांची या ठिकाणी भर घातलेली आहे. जवळजवळ माझ्या अंदाजानुसार 500 पेक्षा जास्त कोटींचा विकास निधी या ठिकाणी आमच्या निलेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून आपल्या या मतदारसंघात चालू आहे. तद्वतच मी कौतुकानं सांगू इच्छितो की आम्ही राणे साहेबांचं पालकमंत्रीपद राणेसाहेब पालकमंत्री म्हणून काम करताना पाहिलं, त्याचप्रमाणे नितेशजी राणेसाहेब सुद्धा या ठिकाणी काम करतायत. मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष न असताना अवघ्या 60 कोटीवर असलेला निधी आज 360 कोटीच्या बाहेर नितेशजी राणे साहेबांच्या आणि त्यांच्या सर्व आमदारांच्या सहकार्याने या ठिकाणी होऊ शकला. याचाच अर्थ येणारे सर्व काळ जी महायुतीच्या माध्यमातून अजूनही 4 वर्ष आहेत, हा सर्व काळ या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी सुवर्ण काळ असेल. कारण ही सगळी मंडळी आज या विकासासाठी बांधील आहेत, ती जे काम करतं ते जनतेला मान्य झालेलं आहे आणि त्यामुळे एक असा दैदिप्यमान विजय या ठिकाणी आपल्याला मिळवायचा आहे. कुठेतरी आळसानं किंवा त्या कासव आणि सशाच्या शर्यतीप्रमाणे न होता आपण ससेच आहोत. सर्वप्रथम ती शर्यत जिंकून आपण विजय साजरा केला पाहिजे. कुठेही गाफील राहता कामा नये, कारण आपण आपल्या नेत्यांनी केलेलं काम हे निश्चित आपल्याला अभिमानास्पद आहे. या भागातील जनतेच्या शेवटच्या जनतेच्या माणसापर्यंत विकास नेण्याचं काम तुम्हाला करायचं आहे आणि यासाठीच या निवडणुकीचं महत्त्व आहे. मग ती पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ही मंडळी जी काम करतात ते सर्वसामान्यपर्यंत नेण्यासाठी आपली सर्व एक सूत्रात पाहिजे. आज महाराष्ट्रात महायुतीचं सर्व सरकार आहे, देशात महायुतीचं सरकार आहे आणि या राज्यात सुद्धा ज्याप्रमाणे महायुतीचं सरकार आहे त्याचप्रमाणे या जिल्ह्यात गेली 30 वर्ष राणेसाहेबांच्या विचाराने जिल्हा परिषद पंचायत समिती चालते. पुढील काही वर्ष सुद्धा या ठिकाणी हीच पुढील सर्व येणारा काळ हा त्यांच्याच विचाराने चालला पाहिजे, कारण आपण त्यांच्या विचाराशी बांधील आहोत. ही सर्व मंडळी त्यांचं नेतृत्व मान्य करतात आणि पुन्हा एकदा दैदिप्यमान विजयासाठी आपण सज्ज होऊया. या नेते मंडळींना एवढा विश्वास देऊया की येणारा काळ हा तुमचा आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि तुम्ही या भागाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध व्हा आणि तो आशावाद देण्यासाठी या ठिकाणी 50च्या 50 आणि 100च्या 100 जागा पंचायत समितीच्या या महायुतीच्या माध्यमातून विजयी करून या नेत्यांना एक मोठा दिलासा देऊया अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.